नमस्कार, मी रेखा लोले. मी एक श्री दत्ताचे गाणे गाणार आहे. श्री दत्ताचे नाम मुखिया, श्री दत्ताचे नाम मुखिया, माझ्या रात्रंदिनी हो हो माझ्या रात्रंदिनी गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. श्री दत्ताचे नाम मुखिया, श्री दत्ताचे नाम मुखिया, माझ्या रात्रंदिनी हो हो माझ्या रात्रंदिनी गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. किती महिमा गावा गावा, चित्त आळवी एकची नामा. किती महिमा गावा गावा, चित्त आळवी एकची नामा. त्या नामातील सामर्थ्याने, त्या नामातील सामर्थ्याने गेलो मी मोहुनी, हो हो गेलो मी मोहुनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. ब्रह्मा विष्णू महेश यांचे रूप त्रिमूर्ती एकची साचे. ब्रह्मा विष्णू महेश यांचे रूप त्रिमूर्ती एकची साचे. हृदय मंदिरी प्रतिष्ठापना, हृदय मंदिरी प्रतिष्ठापना झाले मी पाहुनी, हो हो झाले मी पाहुनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. चरण दोन ते मार्ग दाखवी, सहा करेचा मध्य अर्पिती. चरण दोन ते मार्ग दाखवी, सहा करेचा मध्य अर्पिती.
ईश कृपेने काय मागणे, ईश कृपेने काय मागणे, मागावे मागुनी हो हो मागावे मागुनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. श्री दत्ताचे नाम मुखिया, श्री दत्ताचे नाम मुखिया, माझ्या रात्रंदिनी हो हो माझ्या रात्रंदिनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी, गेलो दत्तमयी होऊनी. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.